कोणचं गाणं काढायचं चांगलं आता?
चांगलं काढाय मी सांगतो.
चांगलं तरी कोणतं?
ठुमकेबाज करा.
ठुमकेबाज म्हणल्यावर मग आपल्याला नाचावं लागेल.
मग
नाचता येईन का आपल्याला? आहेत का तयार नाचायला? मी लगेच स्टँड लावतो, आपण तिकडं, आपण तिघं इकडे लगेच सुरू वर आता करून.
काय झालं त्याला? का वर हात करतो? त्याला हे
काय गाणं कोणतं?
नाही बा.
केसामध्ये गजरा घ्यायचं का?
आता काय?
ह्या बघून घ्या पोरीचा नवा नवा नखरा.
हा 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 हा.
नग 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 नग.
का ते हे घ्यायचं टोपीवाला भया?
काय? नग नग नग.
<laughs> कोणतं घ्यायचं मग? मग ह्यांना कोणतं नको म्हणते हे.
हा, कोणतं कसं काय नाही.
चांगलं असं कोणचं चांगलं असं चटका गाणं पाहिजे,
अरे आता सरकार नाही. आता सरकार.
हा, चटका.
तेव्हा लोक असे बघत टकामका टकामका गार गार गाणे काढून हे जमत नाही.
बर.
का हे करायचं ते ट्रिंग ट्रिंग माझी सायकल चालली, छम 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 येणे घरी.
काय? नग नग नग.
कोणतं घ्यायचं?
हा हा, ते ते
हा,
कोणतं घ्यायचं?
छम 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 छम.
छम छम घ्यायचं का मग?
नग बाबा, कोणतंच गाणं.
का ते हे घ्यायचं?
काय?
ते कोणतं नाही का ते हे पोपटाचं, जेव्हा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू.
नग नग, पाहुणे रावळे देतात गाणे ते दादा आणि आपल्याला कोणाला. नग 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 नग.
अहो चांगले गाणे ते.
त्याला भेटत आपण. नग रे बाबा.
बघून हिला तो हाका मारितो पाटलाचा भिकू.
ए,
घ्या बरं गाणं मग.
कोणचं?
ते.
ते
टोपीवाला धोतरावाला बाई.
हा, बघून हिला हाका मारतो ते पाटलाचा भिकू.
हा सांगा पटकन कोणतं गाणं तुमच्या मनानुसार.
म्हणजे आमचंच एकट्याचं घ्यायचं काय?
तुमच्याकडे नाही, आपल्या तिघाचं घ्यायचं आपल्या.
घ्या ना मग.
पण कोणतं नाव सांगा तुम्ही. तुम्हाला तुम्हाला कोणतं गाणं आवडतं?
कोणतं घ्या? खंडोबाचं घ्या चांगलं मस्त जरा.
खंडोबाचं?
हां, कोणतं घ्या तुमच्या आवडीचं.
कोणतं घ्यायचं? ज्ञानबाबा कुठलं घ्यायचं?
कोणतं ते छमछम घ्या राव.
छमछमच बघा, ह्यांना छमछमच आवडतं. ते म्हणते ना नानासोबत छमछम गाणं शूट होईन तुम्हाला.
आई ना ना, माझ्यासोबत नको बाबा.
<laughs>
आई बाया, माझ्यासोबत नको.
अहो आजकाल ट्रेंडिंगला गाणे तेच चाललेत.
हा, लय बघते लोक,
नग नग नग.
छमछम, नखरा, टोपीवाला भया,
लय लोक.
ते नग, टोपीवाला बाया नग.
अजून त्यो पोपट बोलतोय मिठू मिठू,
मी
नाही नाही, ते तसलं
त्यो
तुम्हाला कधी म्हणलं वही बोललो
पोपट पोपट नाही,
ट्रिंग
मी कवा?
छमछम आहे.
ट्रिंग सायकल आली.
वही बोललो मी कवा?
वय
देवाचं टाका एक, देवाचं देवाचं तसलं नका. वाईट वाईट गाणं नको टाकू.
आ
वाईट नका टाकू, देवा टाका देवाचं.
छमछम टाका.
बर देवाचं घेत काही विषय नाही.
छमछम नको, बम बम नको. देवा टाका एक, देवाचं देवाचं.
आणि बरं का, ते टाकून काय करता त्यांच्या शेजारी अशी एक छमछम घेता का नाही?
हा.
नग बाबा.
होय
हा
नग नग नग.
बसवायची त्यांच्या संग छमछमवाली.
हा.
आई नग बाबा.
अहो पाहुणा नाव घेते ना काय मग पाहुणा फोकस लागलाय आमचा.
पाहिलं मग
नग नग नग.
लोक राव हे करतात होय.
ते नको ते नको म्हणते छमछम. नाही तर छमछम गाणे अशा धोपनावाने चालते तर.
नग नग, छमछम नको नग.
<laughs> चला वापस आला. आता एक बनवलंय की वापस आला एखादा बनवतो. येतो आता.
पाणी पाणी नेऊन द्या.
नाना नानानी इथं जनावर बांधले तर आत्ताच पाणी पाजून खायला टाकले आणि अण्णा नाना बसले तिथं. मी बी जातो आता. काही मला पराठ्या गोळा करायच्या तर साळ्या गोळा करायची तर कवा बसू येऊ का? वापस येतो. संसाराची झाली धूळ प्रत्येकाने बघा.